सेव्ह द पेंढारकर या मोहिमेअंतर्गत माजी विद्यार्थी सोनू सुरवसे यांनी विनाअनुदानित शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक यांच्या समस्या जाणून घेऊन गेली 40 वर्ष जुनं असलेलं पेंढारकर महाविद्यालयातील प्रशासन आणि शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक प्रभाकर देसाई यांच्या प्रशासनाच्या विरोधात आंदोलन छेडले आहे. या आंदोलनासाठी कालपासून डोंबिवली शहरातील वेगवेगळ्या दिग्गजांनी हजेरी लावली. शिक्षक आमदार कोकण विभाग ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी काल येऊन शिक्षकांच्या समस्या समजून घेतल्या. त्यावेळेस विद्यार्थी, पालक, शिक्षक तसेच राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी मोठ्या प्रमाणात झाले होते. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी काल शिक्षण मंत्री यांच्याकडे येथील महाविद्यालयाच्या समस्या मांडल्या तसेच उपोषणकर्त्यांना भेट घेण्यासाठी आज महाराष्ट्र राज्य युवा सेनेचे सचिव दीपेश म्हात्रे तसेच डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांनीही येऊन भेट दिली. आपला पाठिंबाही त्यांनी दर्शविला. विशेष म्हणजे ते या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी दीपेश म्हात्रे आहेत. त्यांनी प्रशासनासोबत चर्चा करून येथील समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले आहे. राजेश मोरे यांनी शासकीय स्तरावर मुख्यमंत्र्यांना याची योग्यरित्या दखल घ्यायला लावणार असल्याचे सांगितले. येत्या मंगळवारपर्यंत हा प्रश्न सुटला नाही तर महाविद्यालयातील प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही दीपेश म्हात्रे यांनी दिला आहे. येथील परिस्थितीचा आढावा घेतला आहे Dombivli Fast यांनी. Bureau report, Dombivli fast.
नाही, सोनू सुरवसे आणि आमचे विशाल शेट्टे हे दोघं आज या पेंढारकर कॉलेज बचाव याच्यासाठी उपोषणाला कालपासून बसलेले आहेत. मी आज युवा सेनेचा सचिव म्हणून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे काही निर्देश होते ते आज त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी इथे आलेलो आहे. पेंढारकर कॉलेज हे डोंबिवलीचं एक मोठी शैक्षणिक संस्था आहे. ही कुठेही बंद पडू नये, इथे येणाऱ्या विद्यार्थ्यांचं कुठेही नुकसान होऊ नये याच्यासाठी युवा सेना म्हणून आम्ही प्रयत्न करतोय. हे उपोषणाला ज्या दिवशीपासून बसलेत, प्रशासनाने पेंढारकर कॉलेजच्या प्रशासनाने कुठलीही दखल दिलेली नाही, त्याच्यासाठी महाराष्ट्र शासनाकडनं आम्ही योग्य ते निर्णय त्यांच्या विरोधात घेणार आहोत आणि लवकरच आपल्याला येत्या मंगळवारपर्यंत याच्यातनं मार्ग निघालेला दिसेल, जेणेकरून इथल्या असलेल्या जे आमचे शिक्षक आहेत आणि विद्यार्थी आहेत यांचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. शिक्षण मंत्री आमचे, मुख्यमंत्री देखील आमचे आहेत आणि खासदार देखील आमचे आहेत, परंतु प्रभाकर देसाई आमचे नाही आहेत ना. प्रभाकर देसाईंनी हा निर्णय घेतलेला आहे की हे कॉलेज प्रायव्हेट करायचा आणि त्या निर्णयाच्या विरोधात आम्ही महाराष्ट्र शासनाकडे मागणी केलेली आहे की हे कॉलेज जे ऑटोनॉमस स्टेटस त्यांना दिलेलं आहे त्याच्यात त्यांनी एडेड जो सेक्शन आहे ते बंद करण्याचा जो घाट घातलेला आहे त्याच्या विरोधातली आमची भूमिका आहे आणि ती आम्ही शासनाकडे मांडलेली आहे. मी आपल्याला जबाबदारीने सांगतो की बंडू पाटीलनी मगाशी जसं सांगितलं की ज्या पद्धतीने ज्युनियर कॉलेजचा विषय असेल तो केसरकर साहेबांकडनं डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सोडवलेला आहे आणि जो उच्च शिक्षण मंत्री आहेत त्यांच्याकडनं देखील पुढचा विषय जो आहे तो देखील सुटेल. म्हणून मी आपल्याला सांगितलं की मंगळवारी याच्यात मोठा निर्णय लागेल आणि शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा विजय होईल असं मला वाटतं.
डोंबिवलीमधील एक नावाजलेलं पेंढारकर कॉलेज, या कॉलेजचे शिक्षक आणि माजी विद्यार्थी यांनी एक साखळी उपोषण त्यांच्या कॉलेजच्या प्रशासनाच्या विरुद्ध केलेला आहे. त्यांचे विश्वस्त प्रभाकर देसाई यांचा हा मनमानी कारभार, शिक्षकांना उद्धटपणे वागणूक देणे, विद्यार्थ्यांना उद्धटपणे वागणूक दिले आणि एक शासनाकडे त्यांनी एक मागणी केलेली आहे की आम्हाला जो अनुदान आहे शासनाचा तो रद्द करण्यात यावा. म्हणजे लोकांची दिशाभूल करण्याचं काम हे प्रभाकर देसाई करत आहेत. जर मला अनुदान मिळू नये आणि मला प्रायव्हेट कॉलेज करण्यासाठी सहकार्य मिळावे यासाठी कुठल्याही प्रकारचं अनुदान घ्यायची त्यांनी तयारी दाखवलेली नाही. याच्यात प्रचंड मोठा असा हा विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे, गोरगरिबांचं नुकसान होणार आहे, शिक्षकांचं नुकसान होणार आहे. या मनमानी कारभाराविरुद्ध शिक्षक वर्ग असेल, आजी माजी विद्यार्थी असतील यांनी आंदोलन छेडलं आहे. त्या आंदोलनासाठी आमचा डोंबिवली शिवसेना शहर शाखेच्या वतीने, डोंबिवली शहराच्या वतीने आमचा पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आणि दीपक केसरकर साहेब यांच्याकडे ती मागणी करणार की या पेंढारकर कॉलेजच्या विश्वस्तांवर कडक कडक कारवाई करावी आणि जे गोरगरीब विद्यार्थी असतील, जे शिक्षक वर्ग असतील त्यांना न्याय देण्याचं काम शासनाने करावं अशी विनंती मी करतो. आणि जे जे सहकार्य लागेल शिक्षकांना, जे विद्यार्थ्यांना सहकार्य लागेल ते शिवसेना त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहणार. जिथे जिथे आंदोलन करायचं असेल, जिथे मोर्चा करायचा असेल ते सदैव शिवसेना त्यांच्या पाठीशी असणार आहे.